आता चौथा मुद्दा सांगतो. आपल्याला सात आठ दिवसापूर्वी विखे पाटील साहेबाचा फोन आला आणि त्यांनी सांगितलं की बाबा तुम्ही दसऱ्याला आंदोलन डिक्लेअर करणार आहे हैदराबादच्या गॅजेटसाठी आणि सातारा संस्थांसाठी. मी नारायणगडातल्या सगळ्या बांधवाच्या साक्षीनं सांगतो, काय रे, खाली बसा, खाली बसा. काय काय रे, करायचं सुरू. हा, शांततेनं ऐका. एक पंधरा वीस मिनिटात सगळं उरकून घेऊ आपण. पंधरा वीस मिनिटात सगळं उरकून घेऊ, शांत राहा. लय महत्वाचे विषय. आणि मग विखे पाटील साहेबाचा फोन आला. शांत बसता का? नाही तर मला सांगा काय, मी नीट करू शकतो. आणि दुसऱ्याचा जर असला तर घरात जाऊन नीट करू शकतो. माया नादी लागायचं नाही. हा, तुम्ही बाराचे तर आम्ही चौदाचे. मग तसल्या भानगडीत पडायचं नाही. शांत आहे, शांत राहून द्यायचं. मराठ्याचा असल टाकली फिकली असली चलून दे थोडंफार, पण दुसऱ्याचं जर कोणी असं ना वळवळ करत असेल ना, घरात घुसून हाणायची ताकद आहे आमच्या घरात घुसवा. हा, लय सहन केला भाऊ, लय लोकांनी त्रास सहन केला. पंच्याहत्तर वर्ष माया मराठ्याच्या, तुला काय सांगावं, कसल्याने यायचं बासरे, त्याच्यासाठी जीवन नाही. तुमच्या हातात जे आहे ना तितकं धारधार आमच्या सुद्धा हातात आहे. तुमची जशी भाषा तसं आमची वागायची तयारी आहे. तुम्ही आमच्या लेकीबाळीला जगू देणार, तुम्ही आमच्या पोराला जगून देणार, तुम्ही आम्हाला आरक्षण घेऊ देणार, नोकऱ्या खाऊन देणार. माजलात का दादागिऱ्या करून? दादागिऱ्या तुम्हाला वाटतं तुम्हाला दादागिरी आणि आमच्या दादागिरी नाही. आमच्या तुमच्या ताकद आमच्या टंगडीला फिरून दगडावर आपटायची तयारी आहे. ते बाकीचे नाटकं फक्त शिकायचे नाही. मला वाटतं नको, समाज मोठा आहे, मागा लागला आखडणार नाही, म्हणून मी आपला गप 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 घेतोय. हे बुळबुळ इत्तड भर मुठभर नाही तर, आणि बुळबुळ बुळबुळ बुळबुळ.
आम्ही जाऊ द्या म्हणतो, आपला एखादा बार डोकं जरी फुटलं तरी आपण म्हणतो जाऊ द्या. त्यांना वाटलं भेटेतच भेटेत नाही भाऊ, फुटाण्याला सुद्धा सापडायचं नाही तुम्ही फुटाण्याला. मला उगाच जे नाही बोलायचं ते बोलायला लावू नका. विषय चालला, विखे पाटील साहेबाचा फोन आला, त्यांनी सांगितलं पाटील दसरा, तुम्ही म्हणला दसऱ्याला ये, मला संडासच लागल्यावर झालंय. मुंबईत गेल्यापासून असा धाक पडलाय, अर्ध मंत्रालय मुंबईच्या बाहेर गेलत. म्या बळच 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 धाडस लावून धाडस लावून कॅबिनेटदारच्या हातात हे आणि त्यो जी आर कॅबिनेटना काढलेला. कुठला जी आर काढताना कॅबिनेटला काढावं लागतं. आणि एखाद्या जर उपसमितीने काढला, उपसमितीला अधिकार आहे का नाही काढायचा हेही बघावं लागतं. जर उपसमितीला एखादा जी आर काढायचा अधिकार आहे तर ते कॅबिनेट असावाला लागते. उपसमिती सगळे कॅबिनेट हे. त्यामुळं विखे पाटील साहेबांनी सांगितलं, पाटील गावागावातल्या समित्या नियमाच्या राहिल्या, थोडं शिबिर पण घ्यायचे राहिले, त्यांना सविस्तर सांगायचं, काही अधिकाऱ्याच्या लक्षात येत नाही, काहीच येत नाही. म्हणलं ठीक आहे, खरं सांगा फक्त. म्हणलं मी माया मराठ्याला नारायणगडावर बोलत, ते म्हणले फक्त एक अतिवृष्टी जी आर प्रमाण मराठ्यांना आरक्षण दिलं जाईल.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.